Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
इचलकरंजी महापालिकेच्या डॉ.सरोजिनी नायडू विद्यामंदिर शाळा क्रमांक 43च्या पहिलीच्या विद्यार्थ्यांची ओपन जीपमधून मिरवणूक. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या ISI नामांकित डॉ.सरोजिनी नायडू विद्यामंदिर शाळा क्रमांक 43चा इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची ओपन जीपमधून मिरवणूक काढण्यात आली. चालू शैक्षणिक वर्षातील इयत्ता पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत डॉ.सरोजिनी नायडू विद्यामंदिर शाळा क्रमांक 43 शहापूर या महापालिकेच्या शाळेने अनोख्या पद्धतीने केले. यावेळी इयत्ता पहिलीच्या सर्व मुलांना फेटे बांधून त्यांचे औक्षण करण्यात आले. त्यानंतर फुग्यांनी सजवलेल्या महिंद्रा ओपन जीपमध्ये बसवून परिसरातून रॅली काढत शाळेमध्ये स्वागत केले. या अनोख्या उपक्रमाबद्दल पालकांकडून कौतुक करण्यात येत आहे. या कार्यक्रमात माजी केंद्रप्रमुख रुद्राक्ष स्वामी सर व माजी मुख्याध्यापक श्री नारायण कुंभार सर यांनी बहुमोल मार्गदर्शन केले. यावेळी सौ सुनंदा ठोमके मॅडम यांचा चिरंजीव प्रतीक ठोमके याच्या नीट परीक्षेतील उज्ज्वल यशाबद्दल शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके व शैक्षणिक साहित्याचेही वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक गणेश साळुंके व सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होता. शाळेच्या वतीने करण्यात आलेल्या या विशेष उपक्रमाबद्दल पालकवर्गातून कौतुक होत आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.